कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.
आपण जाती धर्म याच्यामध्ये विभागले जातोय, भांडण करतोय. माझी सगळ्यांना विनंती आहे स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने की हा देश आपला आहे. आपण असे जर भांडत राहिलो परत पारतंत्र्य यायला वेळ लागणार नाही.
ऐ गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या, मेरे गाँव जा, मेरे दोस्तों को सलाम दे.
सर्वात आधी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या देशाला स्वातंत्र्यता लाभून सत्याहत्तर वर्ष झाली आणि या सत्याहत्तर वर्षामध्ये आपण दरवेळेस इथे आपण पंचवीस तीस वर्षापासून साजरा करतोय, पण आपले ज्येष्ठ जे असतील ते इतक्या वर्षापासून ते स्वातंत्र्य दिवस साजरा करतायत. ज्या हुतात्म्यांनी स्वातंत्र्यासाठी आपला जीव दिला, भारतातून म्हणजे आपला देश आपलाच असताना आपल्या स्वैराचारामुळे, देशाविषयीची भावना नसल्यामुळे, आपण एक नसल्यामुळे तो पारतंत्र्यात गेला होता, दुसऱ्यांच्या ताब्यात गेला होता. मग पुन्हा सगळे एकत्र झालो, देशातील लोक सगळे विविध भाषा जातीचे लोक एकत्र होऊन लढा दिला आणि हा देश परत आपल्या ताब्यात मिळवला. आणि पुन्हा आज अशी स्थिती दिसते की आपण जाती धर्म याच्यामध्ये विभागले जातोय, भांडण करतोय. माझी सगळ्यांना विनंती आहे स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने की हा देश आपला आहे. आपण असे जर भांडत राहिलो परत पारतंत्र्य यायला वेळ लागणार नाही. म्हणून सगळ्यांनी एकजुटीने आधी देश, माझा देश प्रथम, त्याच्यानंतर मी, माझं घर हे सगळं नंतर, माझा देश टिकला पाहिजे म्हणून सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे, तरच हे स्वातंत्र्य जे मिळालेलं आहे ते टिकून राहील. म्हणून सगळ्यांना पुन्हा विनंती का तुम्ही सगळ्यांनी या स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व समजून घेतलं पाहिजे.
राष्ट्रदेवतांचे हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे हे राष्ट्र प्रेषितांचे आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे.
कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा तू बाग है।
हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे।
कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा तू बाग है।
भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है। सदियों से भारत भूमि दुनिया की शान है, भारत माँ के चरणों में जीवन कुर्बान है। भारत हमको जान से प्यारा है।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.